नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बांबू लागवड अनुदान योजनेच्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, अटल बांबू समृद्धी योजनेच्या माध्यमातून सुधारित पद्धतीने बांबू लागवडीसाठी अनुदान देण्याकरता राज्य सरकारकडून मंजुरी मिळालेली आहे, ज्यामुळे शेतकरी मित्रांना बांबूच्या रोपासोबतच बांबू लागवडीसाठी लागणारे खते, पाणी, निंदणी, संरक्षण अशा विविध बाबीकरता अनुदान मिळणार आहे. आणि या संदर्भात अतिशय महत्त्वाचा जी आर म्हणजे शासन निर्णय अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला वार बुधवारी शासनाने मंजूर केलेला आहे. मित्रांनो, अठ्ठावीस जून दोन हजार एकोणावीसच्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र राज्यात अटल बांबू समृद्धी योजना राबविल्या जात असते आणि या योजनेअंतर्गत बांबू लागवडीसाठी शेतकऱ्यांना प्रति हेक्टर जास्तीत जास्त सहाशे पर्यंत रोपे दिली जात होती आणि यासाठी कोणत्याही प्रकारचे अनुदान पूर्वी मिळत नव्हते. मात्र आता राज्य सरकारच्या माध्यमातून बांबू लागवडीचे क्षेत्र वाढविण्यासाठी मोठं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे आणि याच योजनेच्या अनुषंगाने आता या योजनेमध्ये बदल करण्यात आलेला असून बांबूच्या रोपासोबतच त्याच्या लागवडीसाठी जे काही इतर बाबी असतात, ज्यामध्ये निंदणी, पाणी, त्यानंतर खतं यासारख्या बाबीकरता आता अनुदान मिळालेलं आहे आणि मिळणार आहे आणि त्यासाठी आता मंजुरी देखील मिळालेली आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून आता जास्तीत जास्त बाराशे बांबूची रोपे दिले जाणार आहे व प्रतिरोप एकशे पंच्याहत्तर रुपये इतकं अनुदान तीन वर्षामध्ये विभागून दिले जाणार आहे. यामध्ये पहिल्या वर्षी नव्वद रुपये, दुसऱ्या वर्षी पन्नास रुपये आणि तिसऱ्या वर्षी पस्तीस रुपये असे एकूण तीन वर्षामध्ये शेतकऱ्यांना प्रतिरोप एकशे पंच्याहत्तर रुपये इतकं अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, टिश्यू कल्चर बांबू लागवडीकरता महाराष्ट्रामध्ये मानवेल, कटांग या प्रजाती विदर्भ क्षेत्रात आणि मानगा प्रजाती अशा तीन प्रकारच्या बांबूच्या प्रजाती आहेत. आणि या तीन प्रजाती बरोबर आता नवीन बांबूच्या या पाच प्रजातीकरता देखील अनुदान मिळ-, मिळणार आहे. तुम्ही बघू शकता या पाच प्रकारच्या ज्या काही वेगळ्या आणखी बांबूच्या प्रजाती आहे यांच्यासाठी देखील आता अनुदान हे मिळणार आहे. यामध्ये समितीच्या माध्यमातून जे काही निश्चित करण्यात आलेले दर असतील या दराप्रमाणे टिश्यू कल्चर रोपाचा पुरवठा करण्यात येईल आणि यानंतर शेतकऱ्यांना प्रतिरोप तीनशे पन्नास रुपये खर्च ग्राह्य धरून या खर्चाच्या पन्नास टक्के म्हणजेच एकशे पंच्याहत्तर रुपये प्रतिरोप अनुदान हे तीन वर्षामध्ये विभागून लाभार्थी शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांना प्रति हेक्टर सहाशे रोपे याप्रमाणे दोन हेक्टरपर्यंत ही बांबूची रोपे उपलब्ध करून दिली जाणार आहे. म्हणजेच प्रति शेतकरी दो-, दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये जर म्हटलं तर बारा, बाराशे बांबूची रोपे प्रत्येक शेतकऱ्याला मिळू शकणार आहे. यामध्ये बांबूच्या रोपांच्या लागवडीसाठी पाच बाय चार मीटरच्या अंतराने शेतामध्ये लागवडीसाठी ही बांबूची रोपे उपलब्ध करून दिली जाणार आहे. मित्रांनो, लाभार्थी शेतकरी यांची या अटल बांबू समृद्धी योजनेकरता निवड करत असताना शेतकरी उत्पादक संस्था, कंपनी, बांबू शेतकऱ्यांचा समूह यापैकी शेतकरी या प्र यापैकी जर शेतकरी एखाद्या गटात येत असेल तर त्या शेतकऱ्यांना विशेष प्राधान्याने या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. तसेच जे वैयक्तिक अर्जदार शेतकरी असतील अशा शेतकरी यांचा अर्जाचा विचार शासन करणार आहे. याप्रमाणे अशा शेतकरी यांना दोन हेक्टरपर्यंत बांबू लागवडीकरता हे अनुदान मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे बांबूची लागवड करण्यास प्राधान्य मिळावे या हेतूने सुधारित पद्धतीने atal bamboo samruddhi yojana आता राज्यामध्ये राबविल्या जाणार आहे. मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे वाचू शकता. तसेच या योजनेकरता शेतकरी यांनी ऑनलाईन पद्धतीने जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही हा या योजनेसाठी अर्ज फॉरेस्टच्या पोर्टलवरती जाऊन त्या ठिकाणाहून तुम्ही अर्ज देखील करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अटल बांबू सुधारित योजनेच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे आणि त्याबाबतचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहितीच असेल की या ठिकाणी नेहमी शासनाच्या वेगवेगळ्या योजना व उपयुक्त अशी माहिती आपण घेऊन येत असतो. त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.